बातमी वाहतूक कोंडी संदर्भात. पुणे नाशिक महामार्गावर चाकण शहरात वाहतूक कोंडी झालेली आहे. बकरी ईद आणि विकेंडच्या सलग सुट्ट्यांमुळे वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. पर्यटकांच्या वाहनांनी महामार्ग ठप्प झालेला आहे. तर सकाळपासूनच वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक व्यवस्थेचा फज्जा उडालाय. प्रशासनाच्या नियोजनावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. पुणे नाशिक महामार्गावरची ही दृश्य, जिथं चाकण शहरात वाहतूक कोंडी झाली आहे. बकरी ईद आणि विकेंडच्या सलग सुट्ट्यांमुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. पर्यटकांच्या वाहनांनी महामार्ग ठप्प झालाय. सकाळपासूनच वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. वाहतूक व्यवस्थेचा फज्जा उडाल्याचं चित्र इथं दिसतंय. तर प्रशासनाच्या नियोजनावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर. अमोल, पुणे नाशिक महामार्गावर चाकण शहरात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. बकरी ईद आणि विकेंडच्या सलग सुट्ट्यांचा हा परिणाम दिसतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी आपण पाहतोय की पुणे-नाशिक हायवे महामार्ग तसाही वर्दळीचाच आहे आणि त्यामध्ये आज शनिवार आणि उद्या रविवार, त्याचमध्ये बकरी ईद, यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिक बाहेर पडताना दिसत आहेत. आणि तसंच काल सह्याद्रीच्या परिसरामध्ये थोडासा मुसळधार पाऊस, यामुळे पर्यटक सुद्धा आता पर्यटनासाठी बाहेर पडू लागलेले आहेत आणि याचा स्थान खरं तर आता वाहतूक कोंडीवरती पा-, पडताना आपण पाहतोय. या ठिकाणी चाकण परिसरामध्ये औद्योगिक परिसरातील पहिली वर्दळ आणि आताची पर्यटन आणि नागरिकांमुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.